आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू होत असतानाच संविधानावर घाला घातला गेला आणि या दरम्यान मोठे आंदोलन होत असताना पोलिसांनी बळाचा वापर करून ते आंदोलन थोपवण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन करत आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी विद्यार्थ्यांना मारहाण झाली व वैद्यकीय उपचारादरम्यान दिनांक डिसेंबर 15 रोजी त्याचा मृत्यू झाला. सलग 3 दिवस परभणीतील वातावरण संवेदनशील बनलं होतं. अनेक कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक गुन्हे नोंदवले गेले, त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. या सर्व प्रकरणाची अद्याप सखोल चौकशी न करता शासन चालढकल करत असल्याच्या निषेधार्थ आज परभणी ते मुंबई असा लाँगमार्च काढण्यात आला आहे.
क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही सर्व परभणीमध्ये आहोत. परभणीची संपूर्ण भीम आर्मीची टीम ही परभणीमध्ये दाखल झालेली आहे. कालपासून आम्ही या आयोजकांसोबत काम करत आहोत आणि आज सकाळी 11 वाजता सर्वांना आवाहन केलेलं आहे, कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जिथे धरणे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी एकत्र जमा होण्यासाठी आवाहन केलेलं आहे. दुपारी 1 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा लॉंग मार्च निघणार आहे. परंतु काल SP साहेब आणि कलेक्टर साहेबांसोबत जी काही बैठक झाली त्या बैठकीत त्यांचं जे मत होतं की आपण लॉंग मार्च थांबवा, आम्हाला काही वेळ द्या, तर तो आयोजकांनी आणि सर्व समाजाने तो वेळ देण्यास नाकारलेला आहे. त्याच्यामुळे आजचा लॉंग मार्च परभणी ते मुंबई निघत आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि पोलिसांना कालही विनंती केली आणि आजही विनंती करतो की तुम्ही हे आंदोलन, हा लॉंग मार्च थांबवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही कालही आम्हाला धमक्या देत होतात, आजही तुम्ही काही लोकांना फोन करून कळवत आहात की हा लॉंग मार्च थांबवा, पण हा लॉंग मार्च थांबणार नाही. हा लॉंग मार्च सोमनाथ सूर्यवंशी, संतोष देशमुख आणि आमचे ज्येष्ठ नेते बाबा वाकोडे यांना न्याय देण्यासाठी आहे. कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून ज्या मुलांवर तुम्ही लाठीचार्ज केला, ज्या महिलांवर अन्याय अत्याचार केला, त्या लोकांना न्याय देण्यासाठी आहे. संविधानाची जी काही विटंबना केली त्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्यासाठी आहे. त्याच्यामुळे हा लॉंग मार्च थांबणार नाही. तुम्ही आम्हाला अडवण्याचा किती प्रयत्न केला तरी हा आता लॉंग मार्च थांबणार नाही, कारण हा आंदोलन समाजाचा आहे, हे आंदोलन महाराष्ट्राचं आहे, हे आंदोलन देशाचं आहे आणि संविधानाच्या समर्थनात आहे आणि अन्यायाच्या विरोधात आहे. जय भीम, जय भारत.
संविधान प्रतिकृती शिल्प विटंबना प्रकरणातील आरोपी दत्तराव पवार यास मनोरुग्ण माथेफिरू असे खोटे सर्टिफिकेट देणाऱ्या सर्व वैद्यकीय अधीक्षकांची, अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी. संविधान प्रतिकृती शिल्प विटंबना या गुन्ह्यात वरिष्ठ विशेष सरकारी वकील यांची तात्काळ नियुक्ती करून खटला जलदगती न्यायालयात घेऊन 2 महिन्याच्या आत निकाली काढावा. याबाबतचे आदेश संबंधित विभागांना करण्यात यावे. अंतरावली सराटी येथे झालेल्या आंदोलनादरम्यान मराठा समाजातील समाजबांधवांवर दाखल झालेले गुन्हे सरकारने शासन निर्णय काढून मागे घेतले, त्याप्रमाणे परभणी येथील संविधानप्रेमी देशभक्तांवर दाखल झालेले 10 दखलपात्र गुन्हे शासनाने शासन निर्णय काढून तात्काळ मागे घेण्यात यावेत.
परभणी पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. यामध्ये संविधानप्रेमी नागरिकांना जाणून बुजून टार्गेट करणाऱ्या पोलिसांना शासकीय नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर तात्काळ गुन्हा दाखल करून दोषी पोलीस अधिकाऱ्यांना शासकीय नोकरीतून कायमचे बडतर्फ करावे. तसेच हा गुन्हा दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील बडतर्फ करावे. परभणी प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीस यांनी अशोक घोडबांड यांना फक्त निलंबित न करता त्यांचेसह इतर पोलीस अधिकारी यांचेवर गुन्हा दाखल करावा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांवरती अंत्यविधी परभणी येथे करू नये याकरिता परभणी येथील उच्चपदस्थ अधिकारी यांनी दबाव टाकला होता का? दबाव टाकला असेल तर का टाकला होता? हे सर्व अधिकारी कोणाच्या सांगण्यावरून करत होते याची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. पोलिसांनी कोणाच्या आदेशावरून लाठी हल्ला केला, कोणाच्या सांगण्यावरून अमानुष अत्याचार केला याची चौकशी करण्यात यावी. पोलीस निरीक्षक घोडबांड यांना चौकशी सुरू असेपर्यंत निलंबित करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक घोडबांड यांना शासकीय नोकरीतून बडतर्फ करावे व घोडबांड हे ज्या ज्या ठिकाणी शासकीय नोकरीमध्ये होते ते त्यांनी अशा प्रकारे दलित हत्याकांड दाबली आहेत का? निरपराध लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत का? याचे देखील चौकशी करून कारवाई करण्यात यावी. या मागण्यांसाठी आज आंबेडकरी जनतेने लाँगमार्च काढला आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.